मध्य रेल्वेच्या सुसाट धावणाऱ्या लोकलच्या दरवाजातून मागे पळणारे हिरवेगार डोंगर बघत आपण Karjat रेल्वे स्टेशनला पोहोचतो. Karjat स्टेशनपासून अगदी दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या गौरकामत गावातील विठ्ठल मंदिरापासून आपल्या या ट्रेकची सुरुवात होते. गावगाड्याच्या दैनंदिन जीवनातील लगबग पाहत आपण किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या चपेटदान मारुतीच्या मूर्तीपाशी येऊन पोहोचतो. शेपटीचा एक गोंडा डोक्यावर असलेली आणि एक हात हवेत उगारलेली ही वीर मारुतीची मूर्ती आपल्याला आक्रमक पवित्र्यात दिसते. किल्ल्याच्या पायथ्यापासून अवघ्या पंधरा ते वीस मिनिटाच्या चढाईनंतर आपल्याला स्वच्छ आणि नितळ पाण्याचं एक सुंदर टाकं दिसतं. इथूनच गडाच्या मुख्य पायरी मार्गाला सुरुवात होते. हा पायरी मार्ग कातळात खोदून काढलेला आहे. पायरी मार्गाच्या उजव्या अंगाला दोन कोरीव गुहा दिसतात. पूर्वी ह्या गुहांचा उपयोग आजूबाजूच्या परिसरावर टेहळणी ठेवण्यासाठी होत असावा. पावसाळ्यात पायरी मार्गावरून पाणी वाहत असल्याने पायवाट काहीशी निसरडी जाणवते. आटोपशीर असलेला हा पायरी मार्ग ओलांडून आपण गडावरच्या प्रसिद्ध आणि पुरातन अशा खामटाक्यापाशी येऊन पोहोचतो. या खामटाक्याची निर्मिती सुमारे दोन हजार वर्षापूर्वी सातवाहन राजवटीत झाली होती. भिवगडाच्या अंगाखांद्यावर विपुल प्रमाणात पाण्याची टाकी आहेत. गडाच्या बालेकिल्ल्यावर आज देखील किल्लेदाराच्या वाड्याचे जोते आणि पायाचे अवशेष पाहायला मिळतात. बालेकिल्ल्यावरून आजूबाजूला नजर टाकली असता ढाकबहिरीची डोंगररांग नजरेला पडते. किल्ल्याच्या अखेरच्या टप्प्यात म्हणजेच वदप गावाकडून येणाऱ्या वाटेवर आपल्याला मानवनिर्मित कोरीव खंदक दिसतात. Bhivgad किल्ल्याचा ट्रेक पूर्ण झाल्यावर वदप गावातील फेसाळत वाहणारा मनमोहक धबधबा पाहायला अजिबात विसरू नका. ट्रेक करून आलेला थकवा इथे क्षणार्धात नाहीसा होतो.
तर मित्र, ह्या छोट्या कानी किल्ल्याची सफर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. Karjat पासून अगदी हक्केच्या अंतरावरती हा किल्ला आहे. आवर्जून भेट द्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.